बोला रे, आवाज क्लिअर आहे का माझा? ठीक, कोणीच बोलायला ते येतो ना आवाज माझा?
हो.
आणि स्क्रीन दिसते ना? ओके, ठीक. स्क्रीन दिसते ना?
हो.
ओके, चला चला आपण चेक करूया आता इथं. आता हे तुकडे आहेत, बरोबर? हे तुकड्यापासून होणारी डायग्राम शोधायची आपल्याला पर्यायामध्ये. ओके, तर बघा, हा इथे एक तुकडा दिसतोय, हा दुसरा, तिसरा आणि चार तुकडे आहेत. ओके, दोन त्रिकोण दिसते, एक काटकोन त्रिकोण दिसतोय, एक समभुज त्रिकोण दिसतोय आणि एक कुठल्या शेपचा कळतच नाही. चला बघूया. तसे तीन त्रिकोण आहेत, एक, दोन, तीन. ओके, तीन त्रिकोण बघूया. ओके, इथं त्रिकोण तयार होतो का नाही? इथं नाहीये. ह्या चार बाजू दिसतात. ओके, चौकोन सारखा दिसायला. ओके, तर हा कॅन्सल करा. इथे चौकोन कुठंच नाहीये. चला, इथे एक त्रिकोण दिसतोय, इथे एक, दोन, तीन आणि हा पण शेप दिसतोय. चला, हे उत्तर असू शकतं आपलं. चला, हेच उत्तर असणार आहे. बघूया. हा असा चौकोन टाईप दिसतोय रे, असा दिसतोय का? हा नाहीये, कॅन्सल करा. आणि हा पण नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक बी हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. सगळ्यांना समजलं कसं शोधायचं? लगेच उत्तर मिळून जातं आपल्याला, काळजी करायची नाही. चला, आता इकडे 36 कडे जातो मी. 36 मध्ये बघा, हा एक त्रिकोण झाला, हे दुसरं, दोन, हे आवाज नको रे, तीन आणि हे चार. कोण आहे रे आवाज करते? कुडकुड कुडकुड कुडकुड, बंद करा आवाज. कुडकुड कुडकुड करायला. चला, हे चार झाले. ओके, एक, दोन, तीन आणि चार. ओके, सगळ्यांना समजलं? बघा, चार डायग्राम आहेत, बरोबर? चार तुकडे दिले, सॉरी, चार तुकडे दिले, ते तुकडे जोडायचे आणि होणारी डायग्राम शोधायची. ओके, सगळे चार. आता हे थोडं आयात दिसल्यासारखं दिसतं, हा थोडासा मोठा वाटायला लागला, बरोबर? बरोबर. हा आणि हा आणि हा, ती दोन त्रिकोण आहेत. ओके, इथं त्रिकोण आहे का? इथं एक, इथं चौरस दिसायला लागला. ऑप्शन क्रमांक ए मध्ये इथं एक, हे बघा, हे आयातासारखं दिसतंय, आयात कुठंच नाही आपल्या याच्यामध्ये. ओके, कॅन्सल करा. इथे एक त्रिकोण आहे, हा दिसतोय इथं, आणि हा त्रिकोण इथं दिसतोय, आणि हा चौकोन इथं दिसायला लागला, आणि हा शेप इथं दिसतोय. चला चेक करूया ऑप्शन हे असू शकतं उत्तर. इथं चेक करू. हे असं छोटस एवढं आयत नाहीये, हा कॅन्सल करा. आणि हा मोठा लंबूचा पण आयत नाहीये. ओके, इथे एक त्रिकोण पण अबसेंट आहे. इथे चार बाजू आहे, तिथे चार, हा चौकोन दिसायला लागला, तसा चौकोन पण कॅन्सल करा. पर्याय क्रमांक बी हे तुमचं करेक्ट उत्तर आहे, बरोबर? बी आहे. Okay, very good.
Sir, मी सांगू? अरे यार.
काय रे, कोण बोलते?